नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज कमलच्या बंगल्यात वास्तुशांती होती. डोळे दिपावणारी रोषणाई केली होती. चहूबाजूने फुलांचा सुगंध येत होता. कमलची नातवंड येणाऱ्या पाहुण्यांच्या स्वागतासाठी दारात उभी होती. कमलचा मुलगा किशोर आणि सून मुग्धा पाहुण्यांचा पाहुणचार करण्यात व्यस्त होती. पण कमल, जिचा हा बंगला आहे, ती कुठं होती? कमल मावशीची मोठी बहीण आशा स्वतःच्या परिवारासोबत खास कमल मावशीच्या भेटीसाठी चक्क अमेरिकेहून आली होती. किशोरने आशाला पाहिले तसा तो स्तब्धच झाला. आशा मावशी अशी अमेरिकेहून येईल ह्याची त्याला अजिबात कल्पना नव्हती. चेहऱ्यावर खोटे स्मितहास्य करून तो मावशीजवळ आला. मावशीच्या पाया पडतच म्हणाला, मावशी, तू तर मला धक्काच दिला. माझ्यासाठी तुमचं येणं अनपेक्षित होतं. मावशी त्याला आशीर्वाद देत म्हणाली, किशोर, अमेरिकेला वास्तव्य करून 3 वर्ष झाली, पण का कोणास ठाऊक 4 दिवस झाले मला कमलीची खूप आठवण येऊ लागली. असं वाटलं माझ्या कमलीला इथे येऊन डोळे भरून पाहावं. म्हणून मी अविनाशलाच म्हटलं, काहीही झालं तरी 2 दिवस माझ्या कमलीकडे जायचंच. त्यात तुझं निमंत्रण आलं म्हणून आम्ही इथे यायचा विचार पक्का केला. अविनाश किशोरला मिठी मारत म्हणाला, तुम्हा सर्वांना आम्ही खूप मिस करतो. किशोर, दादा, आम्हाला देखील तुम्हा सर्वांची आठवण येते. आशाची नजर कमलला शोधत होती. कमल कोठेही दिसत नव्हती. तोच मुग्धा आली. मावशी आणि तिचा पूर्ण परिवार पाहून तिलाही धक्का बसला. ती मावशीच्या पाया पडली. अविनाश आणि त्याच्या बायकोला अश्विनीला नमस्कार केला. आशा चहूबाजूने नजर फिरवत म्हणाली, किशोर, कमली कुठे आहे? किशोरने मुग्धाकडे पाहिले. मावशी, तुम्ही सगळे फ्रेश व्हा आणि चहा पाणी करून घ्या. मी तुम्हाला आईच्या रूमवर घेऊन जाते. कमली इथे का आली नाही? ती रूममध्ये काय करते आहे? तिची तब्येत बरी नाही का? काळजीच्या स्वरात आशा म्हणाली. नाही, तसं काही नाही. सकाळपासून त्याही माझ्यासोबत धावपळ करत होत्या, म्हणून आम्ही दोघांनी त्यांना रूममध्ये आराम करायला पाठवले. बरं ठीक आहे, चल मला तिच्याजवळ घेऊन चल.
मावशी, एक महत्त्वाचं काम आहे, मी लगेच येतो, असं म्हणत किशोर घाई गडबडीत वरील रूमच्या दिशेने गेला. मावशी, चला आईच्या रूमवर जाऊया. मावशी, अविनाश, अश्विनी आणि मुग्धा कमलच्या रूममध्ये गेली. कमल देवाघरी गेलेल्या तिच्या नवऱ्याच्या फोटोकडे पाहून अश्रू ढाळत होती. कित्येक वर्षाने आपल्या लहान बहिणीला पाहून आशा प्रचंड खुश झाली. थरथरत्या आवाजात तिने कमलला आवाज दिला, कमली. आपल्या मोठ्या बहिणीचा आवाज ऐकून कमल लगेच मागे वळली. क्षणातच कमलचे डोळे काठोकाठ भरले. कंठ दाटून आला. ताई. आशा पुढे सरसावली. आई आपल्या लहान बाळाला जशी मिठी मारते अगदी तशीच आशाने कमलला मिठीत घेतलं. आशा कमलचे मुके घेऊ लागली. डोक्यावरून हात फिरवू लागली. दोघींच्या अश्रूंचा बांध फुटला. ते दृश्य पाहून अविनाश आणि अश्विनीच्या डोळ्यात पाणी आले. बाळा कमली, कशी आहेस ग? कमलचे डोळे पुसतच आशाने विचारले. ताई, मी बरी आहे. तू तू कशी आहे? आशाने मुग्धाकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिले. कमल असे थांबून थांबून आणि बोबडे बोलत आहे हे बघून तिला वाईट वाटलं. आशा कमलच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाली, तुला काय झालं? व्यवस्थित बोलता येत नाही? अशी का बोलते आहेस? हे ऐकून कमल गप्प बसली. पुन्हा तिच्या डोळ्यात काठोकाठ पाणी भरले. आशाने तिच्या डोळ्यातील पाणी पुसले आणि म्हणाली, बरं असू दे, बस आपण गप्पा मारूयात. तोच किशोर आला आणि म्हणाला, मावशी, तुम्ही सगळेच लांबचा प्रवास करून आला आहात, थोडंसं फ्रेश व्हा. असेही आता पाहुणे गेल्यावर आपल्याला भरपूर वेळ आहे, आपण निवांत गप्पा मारूया. त्याने कमलकडे पाहिले आणि म्हणाला, बरोबर नाही? कमलने फक्त होकारार्थी मान हलवली. आशा, अविनाश, अश्विनी सर्वजण प्रवास करून थकले होते. तिघेही फ्रेश होण्यासाठी गेले. इथे कमलच्या डोळ्यातून फक्त आणि फक्त अश्रू बाहेर येत होते. तिला प्रचंड भरून आलं होतं. आशाला बघून तिच्या जीवात जीव आला होता. तिच्या तोंडातून काही शब्द फुटत नव्हते. पण आज कितीतरी वर्षांनी आशा भेटल्यामुळे ती मनोमन सुखावली. सर्व पाहुणे गेले. आता निवांत वेळ होता. आशा डोळे भरून कमलला पाहत होती. सतत तिच्या डोक्यावरून हात फिरवत होते. किशोर इकडच्या तिकडच्या गप्पा मारत होता. किशोर बोलू लागला, मावशी, तुम्ही सगळे आलात, मला खूपच छान वाटलं. किती वर्षानंतर मी तुम्हाला बघतो आहे. कमल फक्त बोलणं ऐकत होती. अविनाश बोलू लागला, हो किशोर, आम्हालाही कधी भारतात येतो असं झालं होतं. लॉकडाऊनमध्ये काका गेले आणि आम्हाला तेव्हा यायला जमलंच नाही. खूपच वाईट वाटलं. असं एकाएकी काकांचं जाणं फारच वाईट वाटलं. आईसुद्धा प्रचंड रडली. कमल मावशीची तिला सतत आठवण येत होती, पण काय करणार, आम्हाला यायला जमलंच नाही. यंदा मात्र आई माझ्या पाठीच पडली. काहीही झालं तरी कमल मावशीच्या बंगल्याच्या वास्तुशांतीला जायचंच, हे तिने ठणकावून सांगितलं. त्यानिमित्ताने मावशीची भेट होईल आणि तुम्हा सर्वांचीही. मी देखील रजा काढली आणि आलो. किशोरचे वडील म्हणजेच कमलचे पती शामराव कोरोनामध्ये गेले. श्यामरावाच्या आठवणीने कमलचे डोळे भरून आले. तिने पदर डोळ्याला लावला. आशा तिच्या बाजूलाच होती. तिने तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि तिचे सांत्वन करू लागले. कमल, रडू नकोस. जे झालं ते खरंच वाईट झालं. असं व्हायला नको होतं. पण आता तू स्वतःला सावर. गरिबीतून आपण वर आलो. इतकं सारं वैभव तू आणि श्यामभाऊने निर्माण केलं. कमल फक्त रडत होती आणि त्यात बहिणीचा सहवास लाभल्यामुळे आज तर हुंदके थांबता थांबत नव्हते. आशाने कमलचा हात हातात घेतला आणि म्हणाली, कमली, सावर स्वतःला. तिने स्वतःच्या पदराने कमलचे डोळे पुसले. कसं बसं कमलने स्वतःला सावरलं. मावशी पुढे बोलू लागले, किशोर, खूपच छान बंगला आहे. आज डोळ्याचे पारणे फिटले बघ. मुग्धा आणि किशोर एकमेकांकडे फक्त पाहत होते. मावशी तिच्या सुनेला सांगू लागले, अश्विनी, तुला सांगते, आधीचे दिवस आम्ही खूप गरिबीत काढले बघ. कधी कधी जेवायला दोन घास नसायचे. आई वडिलांकडे गरिबी आणि नवऱ्याकडेही गरिबी. आणि आता सोन्याचे दिवस आले तर आमच्या दोघींच्याही नवऱ्याने साथ सोडली. असो, मरणाच्या दारात एक ना एक दिवस सर्वांना जायचं आहे. मी तर हे सार वैभव डोळ्यात साठवून जाणार आहे. आता मात्र डोळे मिटले तरी काही हरकत नाही.
अविनाश जरा रागातच म्हणाला, आई तू हे काय बोलते आहे? डोळे मिटले म्हणजे काय? तू आम्हाला हवी आहेस, असं पुन्हा अजिबात बोलू नको. अविनाशच्या बोलण्याला दुजोरा देत अश्विनी म्हणाली, हो ना आई, तुम्ही ना खरंच काहीही बोलता. कशाला असा वाईट विचार करता? तुम्हाला काही होणार नाही. 100 वर्ष तुम्हाला पार करायचेच आहेत आणि तुमची 100 आपण थाटामाटात साजरी करायची आहे, बरं का? हे ऐकून आशा स्वतःचा चष्मा सावरत म्हणाली, बरं, यमराज मला घ्यायला आला तर त्याला मी तुमचा प्लॅनिंग सांगेल. त्याला म्हणणार, माझ्या मुलाने आणि सुनेने 100चं प्लॅनिंग केलं आहे. ते झालं की मगच ये बाबा. 100 पार होईल तेव्हाच येईन तुझ्यासोबत. सर्वजण हसू लागले. अविनाश म्हणाला, आई तू पण ना खरंच. अविनाश, मी गंमत केली रे, इतकं मनाला काय लावून घेतोस? अविनाश, अशी गंमत पुन्हा नको आई. आशा म्हणाली, बरं, अशी गंमत पुन्हा नाही. कमली, बोल ग काहीतरी. कमल बोलण्याचा खूप प्रयत्न करू लागली. ताई, मला खूप बोलावे वाटते. मुग्धाने आईस्क्रीम पॅक आणला होता. सर्वांना आईस्क्रीम देत म्हणाली, आता 12 वाजले आहेत, आपण झोपूया. सर्व थकले आहेत आणि मावशी, तुम्ही तर आमच्यापेक्षा जास्त थकले आहात. घड्याळाकडे पाहिले, खरंच 12 वाजत आले होते. मुग्धा, खरं तर मी खूप थकले आहे, पण कमलीला आणि तुम्हाला पाहून माझा थकवा क्षणात नाहीसा झाला. कमलच्या पाठीवर हात फिरवत म्हणाले. आशा मावशी 70ला पोहोचली तरी ठणठणीत होती, पण कमल मात्र आशापेक्षा लहान असून जरा जास्तच अशक्त झाली होती. आशा मावशी उठली आणि म्हणाली, मी आज माझ्या बहिणीच्या रूममध्ये झोपणार आहे. आम्हा बहिणींना कोणीही डिस्टर्ब करायचं नाही. किशोर म्हणाला, मावशी, तुला मी वेगळा रूम देतो, त्यात निवांत झोप. अजिबात नाही, मला कमलीकडे झोपायचं आहे. आम्ही बहिणी किती वर्षानंतर भेटलो आहोत. आज रात्रभर आम्ही खूप साऱ्या गप्पा मारणार आहोत. कमलला हायसे वाटले. ती सुद्धा प्रचंड खुश झाली. आज आपल्यासोबत ताई झोपणार ह्या विचाराने सुखावली. अविनाश म्हणाला, बरं मावशी, झोप तू आईसोबत. सर्वजण झोपायला निघून गेले. इथे अश्विनी आणि अविनाश वेगळ्या खोलीत आले. अवी, मला माहीत नाही का, पण वेगळंच काहीतरी वाटतंय, अश्विनी अविनाशला म्हणाली.
वेगळं काहीतरी म्हणजे नक्की काय वाटतंय? अश्विनी म्हणाली, अवी, मला किशोर आणि मुग्धा या दोघांचं वागणं जरा विक्षिप्त वाटतंय, असं काहीतरी गुपित असल्यासारखं. अविनाश म्हणाला, अगं अश्विनी, तसं काही नाही. हल्ली तू सिरियल जास्तच पाहू लागली आहेस म्हणून असं बोलते आहेस. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळी तुला काही ना काही संशय येतो बघ. अश्विनी म्हणाली, मी खरंच सांगते आहे, मला दोघांच्या वागण्यात काहीतरी वेगळेपणा वाटतोय. अविनाश म्हणाला, काही वेगळेपणा नाही, सर्व व्यवस्थित आहे. मावशीचा किती छान बंगला आहे बघ, छान पूजा झाली, किती पाहुणे आले, अजून काय हवं आहे? अश्विनीला आता पुढे काय बोलावं कळत नव्हतं. नक्की अश्विनीच्या मनात काय चालू होतं? खरंच काही गोंधळ होता का? का हा अश्विनीचा भ्रम होता? पाहू पुढच्या भागात. कथालेखन अश्विनी कुणाल ओगले. श्रोते हो, तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर एक लाईक द्यायला विसरू नका आणि कमेंटमध्ये कथा कशी वाटली हे सांगायला विसरू नका. हो, आणि तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. लवकरच भेटू पुढील भागात. धन्यवाद.